हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवांनी दाखवलेला हा विश्वास आहे विशेषतः सोसायटी मधील निवडणूक एकतर्फी होती मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला तीनपट चारशे आणि बाराशे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतही आम्हाला मिळालेली मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या हो। सगळ्यांच्या विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं अठरापैकी पंधरा सीट आमचे मी सगळे त्यागत्रे बंधू ज्यांनी परिश्रम घेतले त्या सगळ्यांचे विशेष आभार आणि जे माझे सर्थक आहेत त्या सगळ्यांचे विशेष आभार होत्रामेड त्याच्यावर थोडा आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल आम्हाला तर या निवडणुकीत अठराशे अठरा सीट हे अपेक्षित होते उद्यामध्ये ग्रामपंचायती आमचे तीन सीट गेले तर ते तीन सीट आत्ताच निकाल हाती आलेलं आहे आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही हो आम्ही विचार करू हो। किंवा हे आम्ही कुठं कमी पडू ग्रामपंचायत असं तर ठरवतो व्हायला नको बघतो पण दुर्दैवाने तीन सीट आमचे गेले त्याच्यावर आम्ही विचार करू सभापती पदासाठी कुठलीही चुलस नाही आहे माननीय दिलीप माने साहेब आराबुले साहेब शोधारे साहेब सगळे आमच्या सहकारी आमच्या सगळ्यांचं एकमतानं टाकलेलं आहे निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळे मान्य करू असं आमचं यापूर्वी आहे त्यामुळं निकाल झाल्यावर आणि निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ कुठलीही स्पर्धा सुरक्षा नाही सुभाष बापूना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले आहेत त्यांचंही अभिनंदन करतो जे राजकारणात हा इशू होत असतो पण इथून पुढं इथून पुढं इथून पुढं पुर। कारभार करत असताना इशू फार समितीचा कारभार करत असताना जे निवडून तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावावर आता एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे सभापती करताना दमचा फुल असं म्हटलं जात आहे सगळे प्रमुख नेते येतच आहेत माने साहेब आहेत हासापूर साहेब आहेत शर आहेत आपण त्यांना सगळ्यांना त्यामुळं कुठलीही स्पर्धा कुठलीही तुळस नाही आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम निर्णय होईल चांगला निर्णय